नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 30 जून पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर 30 जून पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 30 जून पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर आता जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी बघितली तर ही भाव पातळी $11.75 प्रतिबुशेलच्या जवळपास आहे. मागच्या काही दिवसांमध्ये जागतिक सोयाबीन बाजारभावामध्ये सुधारणा दिसत आहे. ही सुधारणा याच गतीनं कायम राहण्याची शक्यता आहे आणि यामुळे जागतिक सोयाबीन बाजारभाव हा आपल्याला येत्या काही आठवड्यांमध्ये $12 प्रतिबुशेल्सपर्यंत येताना दिसणार आहे. याचा फायदा देशातील सोयाबीनच्या भावाला मिळताना दिसू शकतो, ज्यामुळे जागतिक सोयाबीन भावाचा परिणाम देशातील सोयाबीनच्या भावावरती होऊन आता देशातील सोयाबीनच्या भावात सुधारणा होऊ शकते. त्याचबरोबर मित्रांनो, देशामध्ये जी खत बियाणांची खरेदी त्या ठिकाणी सुरू होती आणि त्यासाठी आवश्यक असणारा पैसा एकत्रित करण्यासाठी जी सोयाबीनची विक्री सुरू होती ती आता हळूहळू संथ गतीने कमी होत आहे. यामुळे आपल्याला सोयाबीनच्या मागणी आणि पुरवठ्यात इथं तफावत निर्माण होताना दिसत आहे. या तफावतीचा फायदा देशातील सोयाबीनच्या भावाला आधार म्हणून मिळू शकतो, ज्यामुळे सध्याचा सोयाबीन भाव जो की 4000 ते 4400च्या दरम्यान आहे, याच्यामध्ये 30 जून पर्यंत 100 रुपयांची सुधारणा होऊन भाव पातळी 4100 ते 4500च्या दरम्यान येण्याची शक्यता आहे. आणि जुलै महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव आणखीन 100 रुपयांनी सुधारला आणि बाजारभाव पातळी जर 4200 ते 4600च्या दरम्यान येऊन ठेपली तर काय आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. विक्रीचा विचार करत असाल तर इथून पुढे 100-200ची तेजी मिळाली की तिथं तात्काळ सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा, कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात काही प्रचंड तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी दिसत नाही.
तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.